राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष उमेश पाटील पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत, कारण आमदार नसतानाही त्यांनी आपल्या खासगी गाडीवर आमदार असा लोगो लावला आहे. पाटील यांच्या MH 04 HD 5565 या क्रमांकाच्या गाडीवर हा लोगो लावलेला दिसून आला. ही गाडी सोलापुरातील शासकीय विश्रामगृह परिसरात उभी असताना स्थानिक नागरिक व राजकीय कार्यकर्त्यांनी हा लोगो पाहिला आणि लगेचच त्याबाबत चर्चा सुरू झाली. विशेष म्हणजे पाटील हे सध्या कोणत्याही प्रकारे विधानसभेचे अथवा विधान परिषदेचे सदस्य नाहीत. महाराष्ट्रात फक्त विद्यमान आमदार किंवा विधान परिषदेचे सदस्य यांनाच त्यांच्या वाहनावर आमदार असा लोगो लावण्याचा कायदेशीर अधिकार आहे. तरीही उमेश पाटील यांनी हा लोगो लावल्यामुळे त्यांनी पदाचा गैरवापर केल्याची टीका होत आहे. पाटील स्वतःच गाडीवर हा लोगो लावून आपण आमदार झाल्यासारखे वागत आहेत, अशी टिप्पणी आता सोलापूरमध्ये सुरू आहे. या प्रकरणामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि त्यांच्या नेत्यांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे.